आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन देण्यास आलो होतो. अभिनव इंग्लिश स्कूल शाळेच्या समोर जो हायवे आहे तिथे जे सिमेंटचे ब्लॉक टाकून रस्ता बंद केलेला आहे, त्या संदर्भात तिथे रस्ता बंद केल्यामुळं अपघात वगैरे होत आहेत. वाहतूक ही रॉंग साईडनं जास्त होलेली आहे सरळ होण्यापेक्षा. त्यामुळे ते सिमेंटचे ब्लॉक काढले तर वाहतूक सुरळीत राहील, पहिलेसारखीच राहील. पहिले सिमेंटचे ब्लॉक नव्हते, आता अशामध्येच ते लावण्यात आलेले आहे. सुरळीत होण्यासाठी ते ब्लॉक काढावे आणि झेब्रा क्रॉसिंग किंवा तिथे काहीतरी सोय करावी, असं ह्यासाठी निवेदन देण्यात येत आहे.
साधारण विद्यार्थी संख्या किती आहे? किती
विद्यार्थी संख्या आमच्या शाळेत 2600 ते 2700 विद्यार्थी आहेत. सहसा स्कूल बसमध्ये येतात काही विद्यार्थी, पालक वगैरे गाड्या वगैरे असतातच, फोर व्हीलर घेऊन येतात. फक्त ते शाळेकडे वळताना ते रॉंग साईड वळण्यात येऊ लागल्यामुळेच अपघात होऊ लागलेत. शाळेचा प्रतिनिधी म्हणून एक दोघंजण तिथे थांबून असतात तरीसुद्धा अपघात होतात. शाळेच्या आणि संस्थेच्या वतीनंच ही मागणी करण्यासाठी, निवेदन देण्यासाठी आम्ही आज इथे आलेलो आहोत.
अभिनव स्कूलचे टीचर आहे. तर आमच्या हायवेच्या समोर जी डिवायडर आहे त्यामुळे आमच्या पालकांना पण आणि आमच्या जे टीचर आहेत, टीचर स्टाफ, त्यांना तर खूप हाल होत आहेत त्यांचे जाताना येताना. कारण सकाळचा मॉर्निंगचा टाईम असतो तो टीचरचा खूप घाईचा टाईम असतो आणि त्या टाईममध्ये टीचर खूप स्पीडने असतात आणि खूप अपघात व्हायची शक्यता असते. त्यामुळं लवकरात लवकर हे डिवायडर हटवावे अशी माझी नम्र विनंती आहे. Thank you.
जिल्हा विद्यार्थी वाहतूक संघटना संस्थापक सचिव. अभिनव शाळेसमोर धाराशिव ते बेंबळी या रस्त्यावर रस्ता क्रमांक 238 या रस्त्यावर अगोदर डिवायडर नव्हते, परंतु 24-25 या सत्रामध्ये बांधकाम विभागाने डिवायडर टाकून रस्ता बंद केलेला आहे. तरी तो पूर्ववत रस्ता काढावा, कारण येणारे स्कूल बस, येणारे पादचारी विद्यार्थी, पालक, येणारे पालक सोडण्यासाठी येणारे पालक, विद्यार्थ्यांना सोडणारे येणारे पालक यांच्या सकाळी शाळेच्या आणि शाळा सुटण्याच्या टायमिंगला फार गर्दी होती. हे साहेबांनी प्रत्यक्ष पाहणी करून तेथील डिवायडर काढून तेथे आम्हाला झेब्रा क्रॉसिंग जर करून दिली तर अपघात होण्याची शक्यता कमी होईल आणि विद्यार्थी शाळेत कसे सुरक्षित जातील ही त्या विद्यार्थ्याच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर येणार नाही. जेणेकरून विद्यार्थ्याच्या काळजीपूर्वक जर साहेबांनी त्याचा विचार करून जर ती अघटित दुर्घटना होण्याच्या अगोदर जर त्याचा निर्णय घेतला तर अघटित दुर्घटना होणार नाही, याची दक्षता घेऊन आमची एवढीच मागणी आहे. तरी ती साहेबांनी आमची मागणी पूर्ण करावी.
अभिनव शाळेचा पालक आहे, माझाही विद्यार्थी तिथे शिकतो, आम्ही सगळे पालकच आहेत. तर शहरामध्ये नेहमीच ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढायला लागलं विद्यार्थ्याबरोबर. परवाच पोद्दार शाळेसमोरचा प्रकार आहेच. त्याचप्रमाणे ही शाळा मोठी आहे, 2,500-3 हजार विद्यार्थी आहेत या शाळेमध्ये आणि वाहतुकीची पूर्णतः कोंडी होते. त्यामुळं शाळेचं आणि संघटनेचं यांच्या जे काही म्हणणं आहे ते ऐकून घेऊन लवकरात लवकर मार्ग काढावा.